वाशिम नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यातील संघर्ष चिघळल्याचे पाहायला मिळाले. नगरसेवक पदाचे भाजप उमेदवार सतीश वानखेडे आणि शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार प्रवीण इढोळे यांच्यातील रात्री झालेल्या वादाचे पडसाद आज पुन्हा उमटले. आज सकाळपासूनच दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते समोरासमोर आल्याने परिसरातील वातावरण तणावपूर्ण झाले. या प्रकरणातील आरोपी सतीश उर्फ गल्ला वानखेडे याला पोलिसांनी ताब्यात घेतले होते. मात्र यावेळी भाजप आमदार श्याम खोडे यांनी आरोपीला पोलिसांच्या वाहनातून बाहेर ओढल्याने आमदार आणि पोलिसांमध्ये जोरदार शाब्दिक बाचाबाची झाली. या घटनेनंतर शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुरेश मापारी आणि कार्यकर्ते आक्रमक झाले. आमदार श्याम खोडे यांना मतदान केंद्राबाहेर काढण्याची मागणी करत कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. लाखाला परिसरातील SMC शाळेसमोर काही काळ मोठा गोंधळ आणि राडा झाला. जवळपास अर्धा तास परिस्थिती तणावपूर्ण राहिल्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करत वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतरही भाजप आमदार श्याम खोडे यांनी पोलिसांसोबत वाद घालत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुरेश मापारी यांच्यावर कारवाईची मागणी केली. या मागणीमुळे दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते अधिकच संतप्त झाले आणि या ठिकाणी पुन्हा एकदा चांगलाच राडा झाला. अखेर पोलिसांनी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी नेल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. मात्र संबंधित मतदान केंद्र परिसरात अद्याप तणावपूर्ण शांतता आहे.
काय झालं होतं?
काहीच नाही, आमदार साहेब येऊन बसले तिथं बूथवर.
इथं बसले आमदार, आमदार मतदान आहे इथं?
आता काय करायचे? आमदार साहेबाचं मतदान नाही, काहीच नाही, काहीच नाही विषय.
इथं आमदार मतदान आहे का? इथं आमदार मतदान आहे का? नाही. आमदार
कोणाला धमकी दिली? कोणाला धमकी दिली?
आमच्या सुरेश मापारीले.
बरं, काय झालं होतं?
म्हणजे काही वाद झाला थोडा, म्हणजे आमदार आमच्या माणसाला धमकी दिली आमदार. कमाल आहे.
आमदार आहे कोण? ते प्रतिनिधी आहे का? त्याचा काय संबंध आहे?
काय झालं भाऊ, काय झालं नेमका प्रकार?
डायरेक्ट आमदार हात गेला. ते आहे कोण? ते मतदार आहे का?
सारा हा मोकळा व्हायला पाहिजे विदिन 1 मिनिट, नाहीतर मी गुन्हा दाखल करेन सर्वांवर.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.